अकाली निधनानंतर नेत्रदानाचा धाडसी निर्णय, विभुते कुटुंबियांचे कौतुक. गावातील तिसरे, चळवळीतील 109वे नेत्रदान. अंकूर आय बँकेच्या पथकाने पूर्ण केली नेत्रदानाची प्रक्रिया.
गडहिंग्लज तालुक्यातील उत्तूर येथील रोहित राजेंद्र विभुते या युवकाचं मरणोत्तर नेत्रदान झालं. गावातील हे तिसरं तर नेत्रदान चळवळीतील 109 नेत्रदान ठरलंय. कर्त्या मुलाच्या अकाली निधनाचं दुःख बाजूला ठेवत समाजासाठी मोलाचा आदर्श निर्माण करणाऱ्या विभुते कुटुंबियांचे सर्वत्र कौतुक होत आहे. 2 दिवसांपूर्वी रोहितला अस्वस्थ वाटू लागल्यानं त्याला गडहिंग्लज येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचार सुरू असतानाच त्याचं निधन झालं. या अचानक घडलेल्या घटनेमुळे कुटुंबावर शोककळा पसरली. मात्र दुःखावर मात करत विभुते कुटुंबियांनी रोहितचे नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला. याआधीही रोहितचे आजोबा मधुकर पोकळे यांचं नेत्रदान झालं होतं, जे उत्तूरमधील पहिलं नेत्रदान होतं. यामुळे नेत्रदानाबाबतची जाणीव कुटुंबात होती. त्यामुळे रोहितच्या निधनानंतर तातडीनं निर्णय घेण्यात आला. नेत्रदानासाठी गडहिंग्लज येथील अंकूर आय बँकेच्या पथकानं त्वरित उत्तूर इथं येत आवश्यक प्रक्रिया पार पाडली. रोहितच्या मागे वडील आणि विवाहित बहीण असा परिवार आहे. मंगळवारी तिसरा दिवस असून परिसरातून त्यांना शोकसंवेदना व्यक्त केल्या जात आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.